श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि मंदिरात होणाऱ्या गर्दीचा फायदा आता चोरटे घेत आहेत. अकोल्याचे ग्रामदैवत श्री राजराजेश्वर मंदिरात श्रावण महिन्यात भाविकांची प्रचंड गर्दी होते आणि याच गर्दीचा फायदा काही चोरटे घेत असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान शिवलिंगाला जलाभिषेक करताना होणाऱ्या गर्दीचा फायदा दोन महिलांनी घेतला असून एका वयोवृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून घेतल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दोन महिलांनी या वृद्ध महिलेच्या अंगावर भार टाकला आणि गळ्यातील चेन तोडून पळ काढला. या घटनेत संदर्भात जुने शहर पोलिसात तक्रार देण्यात आली असून सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून पोलीस आरोपी महिलांचा आता शोध घेत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.